ध्यान नाही राहिलं तर मग वांग्याची भाजी काय केली हो आज?
म्या घरी भाजल्यावर वांगे म्हणे संभाराची याद आली.
हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज चालू आहे सकाळीच आईचं वांग्याचं भरीत करायचं, पण काल कोण सांबार आणला नाही. आता तुम्हीच सांगा, वांग्याचं भरीत आले चव येणार आहे का? मस्त वांगे आणले होते बघा भरितासाठी. आणि हे आहे बाहेरचं वातावरण. काल एवढं म्हणजे एवढं नाही, पण पाणी आलं बरंच, सगळं दार वलं करून टाकलं. आणि सडा टाकला होता दसऱ्याले, सगळा सडा बी गेला वाहून. इकडे चालू आहे कपडे धुणं आणि आमच्या बकऱ्या मस्त बसल्या. किती वाघोडची बसली हो मी तर ती कपडे भिजू घालायले, पण आली नाही तू, आता आली.
अव ते हे भेटली कस्तुरा बुडी, बसलं बोलत, कसं आहे काय विचारलं.
हा.
इथली शिकनातासाठी भाजी चालवली असं त्या पोरासाठी. मी म्हटलं चला बा दारी आहे 10-12 झाडं तांदूळ जिऱ्याच्या भाजीचे.
कायचे दिले का मग?
सकाळी येतो म्हणे. मी म्हटलं नाही.
मी पितो आता चहा आणि मला बी कपडे धुवायचे. लय मोठे कपडे पडले, म्हणजे 2 दिवसाचे कपडे ते एवढे कपडे धुतो आता. आणि कपडे धुवायच्या पहिले पितो आता मी चहा. झाली आपलं आता डेली रुटीन चालू. 2 दिवस लय दसऱ्याची गडबड होती, मिरवणुकीत जा, सभेवर जा, त्या त्या नादात सगळे एवढे मोठे कपडे पडले टोपलं भर. हो हो हो, आज तुम्ही घरीच आहात, टेन्शन नका घेऊ. चला मग चहा पिऊन घेतो पटापट. वातावरणाचं काही नक्की नाही, वातावरण कधी खराब होईल सांगता येत नाही. कालच एवढं पाणी येऊन गेलं की लय. हे पा, हे एवढं पाणी, सगळा सडा वगून नाही गेला आणि सारा हे झालं. पण दसऱ्याच्या दिवशी सडा टाकला, हे लय महत्त्वाची गोष्ट झाली. फक्त ढोराखाली सडा उरला आता बस. आणि इकडे चालू आहे दसऱ्याचं पुरण. पुरणाच्या पोळ्या बनतात वाटतात. पुरणाच्या पोळ्या भरीत भिजत ठेवून झालं ते कडक, आता करणं लावलं नरम. तिसरा दिवस निघाला आज त्या पुरणाले आणि आज होणार आहे आमच्या घरी पुरणाच्या पोळ्या मस्त तुपातल्या. तुम्हालाही चारा टाकतो व बाया हो, आज तुम्ही घरीच हा, अशा कल्ला काऊन करता, सगळा पसारा करून ठेवता. उरकले सगळे कामं आता आणि कपडे सगळे झाले धुणं. तिन्ही दोऱ्या अशा सट्ट भरल्या, कपडे धुतले तर. आणि इकडे बाजीवरही टाकले, नाही मावले तर, कारण वातावरण तर तुम्हाला हो, कारण वातावरणाच्यानं टाकले ते बाजीवर, नाही तर ओ my Kisna, वावरात चालला का? हा, काही भाकर पाणी पाहिजे की नाही? हा, एवढा कसा हरिकरे तुले वावरात जायचा? ते आरे रुटीन पाहिजे. ते काळीले काळीले ते हाती नको धरू. वावरात चालला रे तो. बंदूची तयारी झाली वावरात जायची. शेकडं कलवलं, भाकरही बांधली आणि हे कॅनही भरून ठेवली. आणि आता का आत्ता मांडायचं आहे मला बकऱ्याला चारा फक्त दिवसभर, कारण की आज बकऱ्या घरीच आहेत. चारा आहे सोकेल साकेल हाय, चारा कसा बांधू मी? बाजीवर टाकून देतो त्याला चारा, दिवसभर खातात ते. टाकला की झाला की टाकला, झाला की टाकला. आता असं एवढ्या चार बकऱ्याला मोठा कुठून बांधू? तर टाकतो आता त्याला बाजीवरच चारा. आणि चारही बकऱ्याला एका ठिकाणी बांधलं की आपण चारा खातात मग ते. मला टेन्शनचं काम नाही. चारा पाहिजे का? एवढ्या कशा हे करता व चाऱ्याले? हे घ्या. ते तिच्या गयातलं बाजू राहिलं, यायले चारा टाकला तर. अशा तर बाया हात आमच्या जे आली. आणि हे आपा आमची टुंगी बाजीवर जाऊन चारा खाऊ राहिली. वा रे वा. तिचा काहीतरी बंदोबस्त लावा लागेल मला. डोंबळीचा तिला बांधून ठेवा लागेल. आणि तिच्यासाठी मस्त पाहिजे तुरीचे झाड, लय मस्त खाते ते. अजून 2 महिन्याची झाली नाही ती, त्यासाठी तिला असा निवडून निवडून चारा लावा लागते. मग एकदा का मोठी झाली की मग टेन्शन नाही. आता यायला बांधून घेतो तर ती बाजीजवळ. आज झाडझूड करायचं काहीच काम नाही, कारण बकरा घरीच असल्याच्यानं झाडझूडही करता येत नाही ना, काही आवरा चिवरही करता येत नाही पसारा. मस्त चारा खाऊ राहिला बकरा आता बाजीवर आहे. पण चौकून बांधल्या त्याले, ते जेवढं त्याचं तोंड पुरीन तेवढं चारा खातात मस्त. हे फक्त आता या 2 बकऱ्याचं एवढं झाडून जमा करावं लागते. जरा घरादारात पसारा होते, ढोरं घरी असले की दिवसभर तसाच राहते. संध्याकाळी लोक कोण कोण गेला हो शेकड्यात? आ हा नाही गेला का संतर?
किसना गेला किसना. नाही म्हणे हा.
काऊन राय नमन्या?
नाही म्हणे नाही.
अ नमन्या
हा हा सोने काय हा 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 बोला सोन्या हा.
काऊन नाही गेला? तू कुठे चालला? तू कुठे चालला रे?
ते इकडं पाय, इकडं पाय, मोबाईल पाय पाय ना पाय ना इकडे रे. हा तो पाहू अय असं नाही मोबाईल संतोरा निघाला सोने त्या
तू कुठे चालला? तू कुठे चालला? निघते.
त्याला आधी हे पाय.
तुला दिसलं नाही का वैशीन? मी तिकडे नाही दिसलो. चला तर मग या जेवण करायला. अंधारपा किती पडला घरात, कारण की बाहेर अभय येलाय. आणि पाणी का वर्षभरच चालते का काय माहीत. नुसतं घरी बसून फक्त खाणंच लावलं. आज जेवण करायला आहे भरीत, दिसते का नाही? आज जेवण करायला आहे भरीत आणि पुरणाची पोळी. हे पा, मस्त पुरणाची पोळी आणि त्याच्यासोबत आहे खीर. हे खीर चिचवणी म्हणतात त्याला, चिचवणी. पुरणाच्या पोळीसोबत चिचवणी. या मग जेवण करायला. भरीतही लय मस्त झाला. भरीताचे वांगे होते ते असे काळे काळे मोठे, आणि भरीतासोबत खायला आहे हिरवा कांदा. ते नाही का हो? लय आलतं का पाणी?
मग काय
हा
हो ना.
बकऱ्या साऱ्या भिडला कुत्र्यावानी एवढा गयाठा करून ठेवला बकऱ्यानं सगळा. आता हा सगळा मला बाहेर नेऊन झाडझूड करावं लागते. दिवसभराचं वातावरण असंच आहे, नाही कपडे सुकले ना काही नाही. या बाईचा तर दिवसभर झाले कल्ला चालू आहे. काय किती खाते मालिन, किती नाही खाणं तेच. चला मग एवढा पसारा नेऊन टाकतो आता मी बाहेर संध्याकाळचा. आणि मूठ बांधली.
बैलाला टाकतो, बैल खातात.
हा
बैलाला टाकतो, बैल खातात.
मूठ बांधली की नीरा चक्कस करू राहिले ना हो. पाय
हो ना बाई, जंगलात ते आता किती तो बाप सारखे त्याले किती नाही.
दिवसभर खात राहतात ते, किती खातात आणि किती नाही.
आज मोजका चारा झाला.
हे हिची खाली बांध बरं मूठ, खाऊ दे तिले बी.
ते चारायला ते नाही ते खायना.
आ
वया खायची ते.
येऊ कोण नाही देऊ राहिली मग ते.
काय?